हे लोकशाही तुम्ही चक्काचूर करून टाकाल. अमेरिकन प्रेसिडेंटचं काउंटिंग सात सात दिवस चालतं, अमेरिकेतल्या लोकांना काम नाही काय? सगळ्या व्हीव्हीपॅटची मोजणी झाली पाहिजे. मला एक माहिती आपल्या माध्यमातून Maharashtra आला द्यायची आहे. पुण्यामध्ये भोसरी मतदारसंघामध्ये एकंदर मतदार झालं मतदान झालं तीन लाख पासष्ट हजार पंचावन्न आणि मतमोजणी झाली त्याची टोटल केली तर ती ती येते तीन लाख चौऱ्याहत्तर हजार पाचशे सत्तेचाळीस, म्हणजे तब्बल नऊ हजार चारशे ब्याण्णव मताचा फरक आहे. माझा हाच प्रश्न आहे की आमच्याकडे आम्ही वायफाय वापरत नाही, आम्ही हे वापरत नाही, आम्ही ते वापरत नाही, स्टँड अलोन मशीन असते. स्टँड अलोन मशीन कॅल्क्युलेटर पण असतं, पण कॅल्क्युलेटरमध्ये दोन प्लस दोन चार येतात, कधी पाच येत नाहीत. मग हे दहा हजार मतं वाढली कशी, कुठून आली मतं? जर तुमचं मशीन स्टँड अलोन आहे तरी मतं आली कुठनं? आणि दहा हजार मतं is a substantial figure in Vidhan Sabha. आणि असे तर अनेक आता उघड येतील, लोक आता खणून खणून काढतील. ह्याच्यात आजही आमचं स्पष्ट मत आहे की कोर्टाने जरी कितीही सांगितलं तरी सगळ्या व्हीव्हीपॅटची मोजणी झाली पाहिजे आणि जे काय खरोखर आहे ते समोर आलं पाहिजे. आणि हे मी मागणी करतोय. मी सत्त्याण्णव हजारनी जिंकलेलो आहे
दोन हजार चौदा पासून मागणी आहे.
आणि मी ही कधीपासून मागणी करतोय, आज नाही, पहिल्यापासून माझी मागणी आहे की तुम्ही मॅनमेड मशीनवरती विश्वास ठेवू नका. It can be hacked at any given point. मी महाविकास आघाडी, पॉलिटिकल पक्ष वगैरे बोलत नाही. मी पूर्ण Maharashtra आचं चित्र सांगतोय की Maharashtra मध्ये लोकांमध्ये प्रचंड संताप आहे. ही मतं आम्ही दिलेलीच नाही, ती मतं आली कुठनं? म्हणजे आता एका ठिकाणी मला माहिती आहे सोमवारी आंदोलन होणार आहे आणि त्याच्यात कमीत कमी पंचवीस हजार लोक सामील होणार आहेत. हे लोकशाही तुम्ही चक्काचूर करून टाकाल. काय कोर्टाची लढाई नाही. कोर्टाला म्हणायला काय जातं, नाही नाही लवकर लवकर आटोपलं पाहिजे, चार पाच तासात काउंटिंग झालं पाहिजे. अमेरिकन प्रेसिडेंटचं काउंटिंग सात सात दिवस चालतं, अमेरिकेतल्या लोकांना काम नाही काय? फक्त भारतातलीच लोक कामं करतात. सुप्रीम कोर्ट असं म्हणतं की लवकर लवकर काउंटिंग झालं पाहिजे, लोकांचा वेळ वाया जाता कामा नये. अमेरिकेतल्या लोकांना कामं नाही आहेत. आत्ता ट्रम्प वर्सेस ती विलियम्स होती ना, सुनीत Sunita Williams, Kamala Harris, Kamala Harris versus ट्रम्पचे अडीच दिवस चाललं काउंटिंग.
Kamala Harris.
मग अमेरिकेतल्या लोकांना कामं नाहीत. न्यायिक लढाई काय मिळणार आम्हाला? ऑलरेडी सुप्रीम कोर्टाने सांगितलंय. सुप्रीम कोर्टाला आम्ही सांगितलं एक तर बॅलेटवर जा, नाही तर शंभर टक्के व्हीव्हीपॅट काउंटिंग करा.
ट्रान्सपरन्सीच नाही आहे. मी बटन दाबल्यानंतर माझं मत कुठे जाणार आहे हे मला शेवटपर्यंत समजलं पाहिजे ना. ते आंधळ कुठे गेलंय मला समजलंच नाही. मी टाकलं पण गेलं कुठल्या बिळातनं बाहेर. मी उंदीर पकडलाय पण उंदीर कुठल्या बिळातनं आला आणि कुठल्या बिळात गेला हे समजलंच नाही. हे बघा, मावळमध्ये झालं मतदान दोन लाख ऐंशी हजार आणि मोजणी केलेली मतं दोन लाख एकोणऐंशी हजार, म्हणजे एक हजार कमी झाली, इथे एक हजार वाढली. असं आहे की स्टँड अलोन मशीन म्हणजे it has to be like a calculator. दोन अधिक दोन चार, दोन अधिक दोन साडेचार नाही किंवा दोन अधिक दोन साडेतीन नाही. या मशीनमध्ये झालं, दाखवलं ना आम्ही साडेचार झालेलं.
पहिल्या फेजमधील यशस्वी वाटचालीनंतर आता मुद्रा कन्सल्टन्सी आणि डेव्हलपर्स घेऊन आले आहेत राजमुद्रा रेसिडेन्सी फेज टू. आलिशान अशा सत्तर बंगल्यांचा भव्य प्रोजेक्ट, सर्व अत्याधुनिक सुविधा, प्रशस्त रोड, प्रत्येक बंगल्याला स्वतंत्र parking, two and three B H K premium luxurious row villas आणि स्वतंत्र बंगले. चला तर मग दसरा दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर आजच स्वप्नातील घर बुक करूया. साईटचा पत्ता श्रीराम समर्थनगर, सीएनएस हॉस्पिटलच्या समोर, मंगळवेढा रोड, Solapur. आजच संपर्क साधा सत्तर सहासष्ट चौऱ्याण्णव पंचवीस सत्तर.